आत्या, तुम्हाला खरंच काही ह्या सगळ्या गोष्टीमधलं काहीच माहीत नाही. त्यांनी मी तिथं असताना माझ्यासोबत किती Atyachar केले आणि कसं मला वागवलं गेलं ती फक्त मलाच माहिती आहे. नको त्या गोष्टीवर भांडणं करायचं, नको त्या गोष्टीवर मी मारसुद्धा खाल्लेला आहे, ही तुम्हाला काहीच माहीत नाही याच्यातलं. अहो, बोललेलं काय ते म्हणतात ना, मारलेले वन बुजतात पण बोललेले शब्द बुजत नाही. तुम्ही एक एक शब्द असे वापरलेले आहेत की बोलायचं काम नाही, पण तुम्हाला कशाला कळणार आहे? का तर मी त्यावर रिॲक्शन काय घेतच नव्हते ना, मी गप्प बसायची. का तर बाबा वाद नको, का तर बाबा भांडण नको, काही नको, म्हणून मी गपचूप बसून तिथं सहन करत होते ना. का तर माझ्या लेकरामुळं हो. तुम्हाला काय फरक पडतोय? तेव्हा पण फरक पडत नव्हता ना, आत्ता पण फरक पडणार नाही तुम्हाला. का तर आहे ना, तुमच्यात हृदयच नाही, मन नाही. का तर तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला असं सहजासहजी भेटली ना, त्याच्यामुळं. जर कष्ट करून जर कुठली गोष्ट भेटली असती ना, त्याची किंमत असली असती तुम्हाला. आणि मी तुम्हाला भेटले होते ना, सहजासहजी अशी भेटले ना, प्रेम केलं, तुमच्या मागं लागले, लग्न केलं, माझ्या घरच्यांना सोडलं, माझ्या घरच्यांना बोलायचं बंद केलं मी. अहो, तुमच्या फोनमध्ये माझ्या घरच्यांचा फोन आला ना, तरी पण तुम्हाला विचारून मला बोलावं लागतं माझ्या घरी. हां, आज मला लहानाचं मोठं त्यांनी केलं, त्यांनी काय मला असं सोडून टाकणार आहेत का? माझ्या घरच्यांसोबत बोलू देत नाही कधी, काय नाही, कधी असं मोकळ्या मनानं स्वतःचा मोबाईल माझ्या हातात ठेवत नाही की बाबा तिला पण घरच्यांना फोन करायचा असेल किंवा काय करायचं असेल. तुम्हाला वाटत नाही? तुम्हाला विचारून सगळं करायचं मी तिथं. तुम्हाला तुमच्या घरच्यांपासून मी सोडलं का कधी? कधी मी असं काय म्हटले का तुमच्या घरी कोणाला बोलू नका, तुमच्या बहिणीकडे जाऊ नका, तुमचं काय करू नका, मी असं कधी बोलले का? नाही बोलले का? तर मला जाणीव आहे, आई वडिलाची जाणीव आहे, नात्यांची जाणीव आहे. मी कधीच असं बोलणार नाही, मी कधीच कोणाला असं तोडणार नाही. पण आता मला सहन होत नाही आणि मी तिथं राहणार पण नाही आहे. आता बस मी माझ्या घरी आले, माझ्या घरी मी राहणार आता. तुम्ही जे बोलताय ना, तुला पोरीची गरज असेल तर तू येशील, तर मला गरज होती आणि मला तिची गरज होती म्हणून मी इतके दिवस सहन केलं, तिथं राहिले. मला नको नको त्या गोष्टीवर त्यांनी मला मारलंय, काय म्हटलं की मला वसकावून अंगावर यायचं. हां, ती म्हणतात ना की तोंड दाबून ती बुक्कीचा मार खायला, तसं तसं मी सहन केलंय तिकडं. कुठं बाहेर तुम्ही का चालले हो, नुसतं एवढा जरी शब्द बोलले की वसकावायचं, नीट बोलायचं नाही. हां, घरात तुम्ही आतल्या घरात असायचे, भांडण करताना मला मारहाण करायचं, परत आवाज काढू नको, आवाज करू नको, जर कोणी मध्ये आलं, तमाशा झाला की तुझं काय खरं नाही, तुला मी अजून मारन, ही करन, ती करन, अशा मला धमक्या दिल्या गेल्यात. तुम्ही नव्हते, मला वाचवायला तिथं कोणीच नव्हतं. मी जेव्हा मार खायचे, मी जेव्हा रडायचे, तेव्हा माझ्यासाठी कोण नव्हतं तिथं. आता मी काय म्हणून यायचं आणि काय म्हणून हा माणूस सुधारणार आहे? हां, मला आरूची काळजी तेव्हा होती म्हणून मी तिथे इतके दिवस राहिले, पण सहन केलं, मार सहन केला, सगळं माझ्या घरच्यांना मी तोडलं, एवढा त्यांचा Atyachar मी सहन केला. मारहाण केलं मला. मी कधी आयुष्यात माझ्या घरच्यांनी लहानाचं मोठं केलं पण कधी मला मारलं नाही. का तर मग बिगर आईची बिगर बापाची पोरगी होती म्हणून माझ्या आजोबांनी मला कधी मारलं नाही. हां, आणि ले बोलताना कोण कोणाच्या कडपर्यंत जात नाही, कोण कोण काय ती मरूपर्यंत कोण सांभाळत नाही, तर असं काही नसतं. प्रत्येक घरचे आहेत ना आपल्या पोरीला काय रस्त्यावर असं टाकून देत नाही लग्न केलं म्हटल्यानंतरनं. आणि तसं जर असलं असतं ना तर मला घरात पण घेतलं नसतं. आज मी राहते, भले मला तर वाटत नाही की माझ्या घरातले मला टाकून देतील म्हणून, कारण की एवढ्या वाईट काळात त्यांनी माझा साथ दिला. माझी आई नसताना मला त्यांनी सांभाळले, मला कधी टाकून दिलं नाही, काय कुठल्या गोष्टीचं मला ही कमी पडून दिली नाही. आणि आज मी फक्त माझी एवढीच एक चुकी झाली की मी त्यांच्या विरुद्ध जाऊन लग्न केलं ना, त्यांना माहीत नव्हतं, लव्ह मॅरेज मी केलं, पण तरीसुद्धा त्यांनी ते सगळं राग सोडून टाकला आणि मला एक्सेप्ट केलं. मी घरी गेल्यानंतर ना मला हेच म्हटले का मला हाकललं नाही. तुमच्यासारखी सगळी लोकं नसतात हो. तुम्हाला असं वाटतं की आपण असं हे म्हटल्यानंतर सगळे असे आहेत, तर आपल्यासारखी नसतात. कळलं का? जसे तुम्हाला तुमचे नातेवाईक आहेत, तुम्हाला तुमची आई आहे, तुम्हाला बहीण आहे, सगळे आहेत ना तुम्हाला. मला आहे का कोण? आई नाही, बाप नाही, पण आजी आजोबा तर आहेत ना. का त्यांनी पण मला टाकून द्यावं तुमची अशी इच्छा आहे का? असं तुम्ही बोलता ते. तुमचं ऐकून माझ्या घरच्यांनी पण मला तसंच वागवावं का? पण तुमच्या माहितीकरता सांगते, माझ्या घरातले माझ्यासोबत असं कधीच वागणार नाही, मला 100% गॅरंटी आहे. जी तुम्ही माझ्यासोबत केलं ना, मला मारहाण केलं ना, मी फक्त तेवढं सहन केलं, माझ्या आरूसाठी केलं. आता वरतोंड करून सगळ्यांना म्हणताय का मी तिची माफी मागितली, ही केली. मला माफी नकोच होती तुमची. माणुसकी तर आहे का तुमच्यात, मला एवढं सांगा. कुठल्या गोष्टीची माणुसकी होती का तुमच्यात माझ्यासोबत मारहाण करताना? अक्षरशः मला कुठली गोष्ट पाहिजे नसली असती, मला काय घ्यायचं असलं असतं तर भिकाऱ्यासारखं मला तुमच्याकडे मागावं लागायचं. मी कधी माझ्या घरच्यांकडे पण कधी असं मी जास्त इनोन्या करून मागितलं नाही की बाबा मला हीच पाहिजे, मला दे म्हणून, आणि समोरचा मला ॲटिट्यूडमध्ये बोलतोय, ए कशाला पाहिजे ना, असं तर माझ्या घरी तर नाही झालं असं. पण मी तुमच्यासोबत तेवढं पण सहन केलं. माझ्या इच्छा, माझं प्रत्येक गोष्ट मी माझं मन मारलं, तिथं राहिले मी. का राहिले? तर माझ्या आरूसाठी राहिले.
आणि एवढं सगळं करून पण मला म्हणताय काय तुला गरज असेल तर तू येशील, तर मला नाही गरज, कळलं का? मला तुमची गरज नाही आहे. मला फक्त वाईट वाटतं माझ्या लेकीसाठी वाटतं, का तर ती माझी पोरगी आहे म्हणून, कळलं का? आणि जास्त तुम्ही काय पोरीला मी तिथं पाठवणार नाही, नाही तर पोरीला मला कसं कसं पण इथं आणता येतं एवढं लक्षात ठेवा. जर मी मनावर घेतलंच ना तर मी कसंही करून माझ्या पोरीला आणू शकते, पण मला त्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. तर गोडीत तुम्हाला म्हणते, माझ्या पोरीचे हाल तुम्ही करू नका. जसे माझे तर हाल केलेत ना लग्न झाल्यापासून, तसं माझ्या पोरीचे हाल करू नका. माझ्या पोरीला माझ्याकडं आणून सोडा. मी आहे, खरंच मी आहे तिला सांभाळायला. आणि मी तुमच्यासारखी ती रडकुंडीच्या घायला नाही येणार पोरीच्या बाबतीत तर, कळलं का? आणि मी काम करन, हे करन, मी करन ना मग काम. जर मला स्वतःला जगायचं आहे, मला पुढं जायचं आहे म्हटल्यानंतर ना मी करन काम, करन कष्ट करन, काही करन मी. जर एकदा जर मला त्या घाणीतून निघायचंच आहे म्हटल्यानंतर ना मी करन कष्ट, कष्ट करून राहीन. तुमच्यासारखं तिकडं राहून मला भिकाऱ्यासारखं तुमच्यासमोर हात पसरायला पडत असेल तर मला नको आहे तसली जिंदगी. नवरा असून नवऱ्यासारखं होते का तुम्ही मला? नव्हते मला. काय बोलायचं म्हटलं की मला भीती वाटायची, माहिती आहे का? भले मला लय बोलतात की फटकळ तोंडाची हे ते, का तर मी खरं जे आहे ना ते बोलून दाखवते ना. आणि मला तिथं, मी तिथं असताना माझा आवाजसुद्धा माझा दाबला गेला, म्हणजे मी तोंडातून शब्द पण काढायचा नाही. हां, जरा काय बोलायला गेलं की वसकावायचं, माराहाण करायचं, हां एवढा Atyachar करायचे का हो? का तर काय ती मी मनापासून लग्न केलं, प्रेम होतं, प्रेम होतं म्हणून एवढं सहन करायचं. कोणी सांगितले प्रेम प्रेम असल्यावर असं एवढ्या सगळ्या गोष्टी सहन करायच्या, मारहाण सहन करायचं? त्यापेक्षा लव्ह मॅरेज खरंच करण्यापेक्षा अरेंज मॅरेज केलेलं बरं. तिथं आपल्या घरातले येऊन बोलतात तर घरच्यांची भीती तर असते, तुम्हाला तर कोणाची भीती नव्हती. का तर बाबा हिला आईबाप नाही, हिचं कोण आहे मागं पुढं, हिला कोण आहे बोलणारं? आणि मी पण माझ्या घरी कधी फोन करून सांगितलं नाही की हा मला मारतोय, ही मला असं करतात, ते तसं करतात, असं तर मी कधी माझ्या घरी एकदा पण फोन लावून सांगितलं नाही. का तर मला तिथं राहायचं होतं ना, माझं प्रेम होतं, माझं लेकरू होतं. मला असं वाटायचं या सगळ्या गोष्टी करून आपलं नातं तुटन, ही तुटन. पण विषय काय झाला, तुम्हाला टिकवायचंच नव्हतं. कसं आहे, तुम्हाला जर टिकवायचं असलं असतं तर आहे ना इथपर्यंत ही स्टेप मला घ्यायला भाग पडलीच नसती, इथपर्यंत आपण आलोच नसतो. एवढं माझ्या लेकराचे तर हाल झाले नसते, माझे तर होऊ द्यावं हाल, झालं माझा हाल, माझ्या लेकरासाठी मी सहन केलं ती, पण माझ्याने आता सहन होत नाही. आणि मला माझ्या लेकराला कसं आणायचं ती मला कळते, कळलं का? ती 10 वेळा मला बोलून दाखवू नका. आणि जर ॲटिट्यूडमध्ये जर मला बोलायचं असेल ना तर मग मला पण ॲटिट्यूड येतो. मग मी अजून पण तुम्हाला गोडीतच बोलते आणि गोडीतच ही करते.
मला माझ्या लेकराला आणून सोडा माझ्याकडं, मी सांभाळायला भक्कम आहे. मला फक्त हे माझं खरंच तुम्हाला मनापासून मी तुमच्यापाशी विनंती करते की माझ्या लेकराला माझ्याकडे आणून द्या, मी हाय भक्कम तिला सांभाळायला. ती खरंच तुम्हाला जड झाली असेल ना सगळ्या गोष्टीमध्ये, बाहेर जायला भेटत नसेल, काय गोष्टी करायला भेटत नसेल, या आधी कळलं नव्हतं का तुम्हाला? जेव्हा मला मारहाण करताना, माझ्यासोबत असं करताना तेव्हा कळलं नव्हतं तुम्हाला? हीच जर तुमच्या नात्यातली कुठली बायको तुम्ही केलं असतं तर तिच्यासोबत असं वागलं असतं का? दर सणाला तिला घरी पाठवलं असतं, पण तुम्ही तसं केलं काय हिच्यासोबत? आता हिचं प्रेम होतं म्हणून ही सगळ्या घरच्यांना तोडून आलती माझ्यापाशी, तर मग हिचं कशाला आपण रिस्पेक्ट करायची, हिच्यासोबत कशाला आपण चांगलं वागायचं? मग आता चुकी केली त्याची सजा नको का भेटायला? मग लग्न केल्यापासून त्या चुकीची सजा मी भोगली, काय आतापर्यंत भोगत होते, पण आता माझी मी चुकी सुधरवायला लागले. आता मी जी चुकी केली ना ती चुकी मी आता मला आली लक्षात आणि मी सुधरवायला लागले. आणि मला आता खरंच तुमच्यासोबत नाही राहायचं, मी मेले तरी तुमच्यापाशी येणार नाही आता. का आता तुम्ही इतकं ही केलं आणि आता पाया पडून आता ही करून माफी मागून तर काय होणार नाही का? तर गेलेले दिवस परत येतात का? नाही येत.